चांगली चुगल्या करू राहिली ती लगे आपल्या मैत्रिणीसोबत मिळून मायावाल्या मस्त चुगल्या करू राहिली ती मैसून. गरीब म्हणता म्हणता चांगलीच निघाली लगे. ते सुभद्रा बरोबर म्हणते, ह्या सुना अज्जातच असतात म्हणते, खरंच अज्जात असतात. माई सून ते एक मौका नाही सोडत म्हटलं, माया चुगल्या करायचा एक मौका नाही सोडत. तिला तसं वाटते कधी कधी माझ्या सासूच्या चुगल्या करतो कोणासोबत, कधी कधी नाही, कधी कधी चुगल्या करतो, कधी कधी नाही. कधी मला मौका भेटते कोणासंग बोलायचा आणि चुगल्या करायचा. माय माय पण 4 दिवस नाही झाले म्हणा माय लग्नाले, 4 दिवस नाही झाले ना. काय म्हणून बोलून फायदा बाई, आपला पोरगाच आपल्या ऐकून नाही येत. हां, पोरानंच एवढी सूट देऊन ठेवलेला आहे तर आपण काय म्हणता काय म्हणता. आता नवऱ्याच्या कानं भरीन ना, तुमची माय अशी बोलली आणि तुमची माय तशी बोलली आणि तुमच्या मायनं मला असं म्हटलं आणि तुमच्या मायनं मला तसं म्हटलं. आणि हाय बी ना तो जोरूचा गुलाम ऐकायला तिचं. जर हा कडक राहिला तर काय हिंमत आहे तिची बोलायची, काय हिंमत आहे. पण हा ऐकते ना आपल्या बायकोचं, मोठं मोठं ऐकते लगे आपल्या बायकोचं. जास्त जर अज्जातपणा केला ना दोघाईले घराच्या बाहेर काढून देतो. चला निघा म्हणेन मा घराच्या बाहेर, माझ्या घर आहे हे, हां चला निघा. तिला वाटलं आपली सासूला गरीब आहे, हां मी गरीब आहो तेवढी गरीब आहो, चांगली आहो तेवढी चांगली आहो. आणि जर मग आपल्या ऑलीवर आली ना मग मी कोणाची नाही आहो, मग माझं मुलाचा नाही कोणाचा, कोणाचा मुलाचा नसतो करत मग नाही. पण लहान झाली हिची, हां माझ्या सुनीची लहान झाली. माया सासूनं ढोंग केलं म्हणते, बिमारीचं नाटक केलं म्हणते. आम्ही घुमायला चाललो होतो म्हणून माझ्या सासून नाटक केलं म्हणते. माझ्या सासूला असं वाटलं होतं म्हणते की आम्ही घुम्या फिरायला गेलो नाही पाहिजे बाहेर. लहान अज्जातपणा नाही झाला आता हा. म्हणा तू अज्जातपणा तिकडेच ठेव, तू मा देखत नको दाखवू अज्जातपणा, माझ्यासमोर नाही चालत असा अज्जातपणा म्हणा. मी मोठी खतरनाक बाई आहे मग, लय हरकत आहो मी. आनंदी तर भुलून बी नाही लागू कोण. अशाच असतात ना बाई या सुना, अशाच असतात. कोण मा नशिबात पडली अशी अवदसा काय माहीत बाप्पा. तरी म्हणत होती बरं मी मा पोराले, दादा खेप म्हणत होती, अरे बापा हे पोरगी करू नको, हे पोरगी करू नको, नको करू. ऐकायला तयार कुठं आहे पण पोरगा ऐकायला तयार होता का? करीन त्याच्यासोबत लग्न करीन, करीन त्याच्यासोबत लग्न करीन. आणली बापा हे अवदसा मा घरात नाही. आता नाचू राहिली ते त्याले. ले म्हणा तुझ्या नवऱ्यालाच नाचू म्हणा तू, मले नाचवाचा प्रयत्न नको करू. मासमोर चालाकी नाही चालीन म्हणा तू अरे, हां मासमोर नाही चालीन चालाकी. पण मला वाटलं नव्हतं बाप्पा एवढी अज्जात निघन म्हणून. अज्जात आहे मला माहीत होतं, पण एवढी निघन हे मला वाटलं नव्हतं. जेवढा विचार केला होता ना त्याच्यापेक्षा डबल निघाली म्हटलं, डबल. पण मला येते ना अशा बाईला कसं वळण लावायचं हे मला माहीत आहे ना, माहीत आहे मला. पण मला अशी तशी सासू समजायचा प्रयत्न नको करू म्हणा तू. अशी तशी सासू नाही मी, मी लय खतरनाक बाई आहे, माया तर नांदीच नाही लागा कोण. बापा रे आता अजून बी रागात आहे वाटते. आत्या को आत्या आली वाटते. हे काय काय काम आहे आत्या? मी काय म्हणत होती, तुम्ही सकाळपासून जेवण नाही केलं, जेवण करून घ्या ना. काय आणलं मला जेवायला तू ना, काय आणलं? हां मला नाही करायचं जेवण, तुम्हीच करा जेवण. त्या नवऱ्याला दे, त्या सासऱ्याला दे आणि तू जेवण कर. माझ्या स्वयंपाक बनायची गरज नाही आजपासून, मला नाही जेवायचं. काहून आत्या? हे आपल्या दोस्तीनीसोबत चुगल्या करायच्या वेळेस सोचायला पाहिजे होतं. हां आता सोचून काय फायदा? मस्त चुगल्या करू राहिली ना त्याच्यासोबत मायाला, आता त्याच्यासोबत जाऊन चुगल्या कर. मला काय आणून जेवायला आणि खावायला असे दाखवू नको की लय तुला माही परवा आहे म्हणून माई. दाखवशील ना आता तू दिखावा. आता नवऱ्याचा टाईम झाला ना तुया है ना, आता दाखवशील ना मा पोरासमोर दिखावा, पा मी तुमच्या आईची किती सेवा करतो तर. नाही नाही आता मी आली होती पहिले तुमच्या रूममध्ये ताट घेऊन, तुम्ही झोपलेल्या होत्या म्हणून मग मी वापस चालली गेली. मॅ म्हटलं कशाला त्रास द्या, तुम्ही झोपले असाल म्हटलं, झोप लागली तुम्हाला, तब्येत नाही तुमची चांगली म्हणून तुम्हाला मी डिस्टर्ब नाही केलं, म्हणून आता घेऊन आली जेवायला, तुम्ही उठेल दिसल्या तर. राहू दे व माय, राहू दे, एवढा काही दिखावा नको दाखवू मले, नको दाखवू दिखावा एवढा बाई, राहू दे बाप्पा. केलं बाप्पा मुळे मी रडणं चालू आता येईना. आता नवऱ्याचा सासऱ्याचा याचा टाईम झाला ना, हां आता हे दिखावा नाही दाखवीन, असं नाही दाखवीन ताईले की माझी सासूबा किती खराब आहे, मला किती बोलते पा, मला कशी रडवते, असं नाही दाखवीन आता. माहीत आहे हो माय, लय चालाक आहेस तू, लय चालाक आहे रे बाप्पा.
काऊन आत्या अशा काऊन बोलवल्या तुम्ही? मी काहीच नाही म्हटलं बाप्पा, फक्त एवढं म्हटलं आम्ही बाहेर फिरायला चाललो होतं तर आत्याची अचानक तब्येत खराब झाली म्हणून आम्ही काही फिरायला गेलो नाही, बस एवढी गोष्ट केली बा मी ना. मग बोलायचा मतलब काय होता तुया? आम्ही घुमायला चाललो तेव्हाच आत्याची तब्येत खराब झाली म्हणजे माझी तब्येत जाणून खराब झाली? नाही आता तुम्हाला गलतफहमी झाली, नाही असं काही म्हणणं नव्हतं. बाई तुला काय म्हणणं होतं आणि काय नाही मला सर माहीत आहे, चांगल्यानं माहीत आहे. ह्या गोष्टी मला नको शिकू बाई, तू नको शिकू, ह्या सगळ्या गोष्टी मी शिकेला. हां मला नको शिकू बाप्पा तू. माहीत पडलं माई बाई तू कशी आहे तर मला बरं झालं बाप्पा लवकर माहीत पडले. 4च दिवसात तू आपले रंग दाखवणं चालू केले हो बाई, 4च दिवसात. काय माहीत बाप्पा समोर अजून काय करशील आणि काय नाही तर. त्या मा पोरालेच तू बेवकूफ बनू बाप्पा, मला नको बेवकूफ बनू, मला माहीत आहे सर्व.
अरे कंचन, तू इथं आहेस का? मी तुला घरातच धुंडू राहिलो.
घे माय बाई आला तुया नवरा, नवऱ्याचीच वाट पाहू राहिली ती ना आतापर्यंत. घे आला. पहिले होता माय बाई तो माया पोरगा, आता तुया नवरा झाला बाप्पा. हां पाय माय बाई, पाय रे बाप्पा तुझी बायको पाय, काही बोलली नाही रे बाप्पा मी त्या बायकोले, अशीच रडू राहिली. नाही तर तिचं रडणं पाहून असं म्हणशील बाप्पा मामाईनं मारलं का ठोकलं का काय आणि काय, काही मारलं ठोकलं नाही रे बाप्पा, काही म्हटलं नाही मी ना तिले.
आता काय झालं या दोघा सासूनीचं?
सांभाळ बाप्पा तुझ्या बायकोले, जाय चुप कर त्या बायकोले.
काहून नाही, काय झालं?
काय केलं बाप्पा मी ना, काही नाही केलं मी ना, काही नाही केलं बाप्पा. 4 दिवस नाही झाले लग्नाले, तिनं 4च दिवसात आपले रंग दाखवणं चालू केले.
आई काय झालं?
विचार बाप्पा त्या बायकोले काय झालं, तू विचार त्या बायकोलेच विचार. मी तुले म्हणेन तर माय काय खरं वाटेन रे बाप्पा तुले? तुले तुझी बायको जे म्हणते तेच खरं वाटते, माय तर तुला खरं कुठं वाटते? पहिले वाटत होतं माय खरं, आता तुला कोणत्या माझ्या गोष्टीवर विश्वास आहे बाप्पा? मी तुला किती सांगेन तर तू कोणत्या माझ्या गोष्टीवर भरोसा करशील? तू तर आपल्या बायकोच्याच गोष्टीवर भरोसा करशील. ऐक बाप्पा ते काय म्हणते काय नाही तिचंच ऐक.
कंचन काय झालं, तू काहून रडू राहिली? आणि आईले एवढ्या उशिरानं जेवण काहून देत आहे तू? आका जेवणाचा टाईम आहे का? आईले बोलली होती का तू जेवायला द्यायचं? हां आता देऊ राहिली आईले जेवायला तू?
<laughs> बापा झालं रडून चालू. काही नाही म्हटलं रे बापा मी त्या बायकोले, ना मारलं ना झोडलं बापा, काहीच नाही केलं, मनानं रडू राहिली बाप्पा ते. नाही तर म्हणशील बाप्पा मा माईनं ठोकलं मा बायकोले. <laughs>
काय झालं कंचन, सांगशील खरी मला काहून रडू राहिली तू, काय झालं?
मारलं बाप्पा त्या बायकोले, बेजानं मारलं मी ना.
आई मी असं म्हणून राहिलो का, असं बोलत आहो का मी?
बापा आता तुझी बायको रडून पडून खरी होईन तर मी काय करू बापा त्याच्यात, मी काय करू? इथं रडीन बी तर कोणाला फरक नाही पडेल, लोक म्हणतील ढोंगच करते ढोंगच करते. आता लोक माझी तब्येत खराब झाली, माझ्या बिमारीला बी ढोंग म्हणत आहे, तर मग रडणारे कोणतं तुम्ही असली समजसान बापा, त्याला ढोंग म्हणसान.
आई अशी काहून बोलू राहिली तू, काय झालं सांगशील मला पुरी गोष्ट? कंचन तूच सांग.
<laughs>
आई काय झालं?
मला काय माहीत, विचार दिले.
कंचन थांब थांब, कंचन कंचन.
गेला बायकोच्या मागं मागं. म्हटलं मी ना जोरूचा गुलाम झाला म्हणून म्हटलं होतं मी ना. उलशी बायको रडली तर त्याला पण किती दुःख राहिलं होतं. हां झाला ना आता जोरूचा गुलामच झाला. का हो गीता, तू गेली होती ना रंजनाबाईच्या इथं, कशी आहे तुझी तब्येत? लस खराब आहे का हो माय? काय चिव माय तब्येत आणि गिब्येत चांगलीच तर दिसली मला, टणटणच दिसली रंजनाबाई, चांगलीच तर तब्येत आहे. माय बाई मला तर माहीत पडलं की लस तब्येत खराब आहे बाप्पा. आली ना आता सून, होईनच तब्येत खराब बार बार नाही का? <laughs> हो तेही आहे. तुला कोण सांगेल लस तब्येत खराब आहे? अजून कोण सांगा? सुभद्रा. तू सुभद्रासोबतच गेलती ना पाहिले? माय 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 काय सांगू आता बाई, त्या सुभद्राबाईची तो गोष्टच नको करू आहे ना, तू गोष्टच नको करू. माय माय काहून हो? काय झालं माय बाई, काय केलं त्या सुभद्राबाईनं? काय केलं म्हणजे काय सांगू आता तुले. माय बाई काय झालं बा? माय बाई तुले माहीत आहे ना आता सुभद्राबाई कशी आगलावी आहे तर. हो
सुभद्राबाईसोबत गेली मायबाई रंजनाबाईची तब्येत पाहिले. मी गेली, सुभद्रा गेली आणि तेवढ्यातच आहे ना ते आपल्या वच्छलाबाईच्या सुना नाही का, ते आल्या. हां हां, ते आल्या तर मग अव ते सगळ्यात लाईनी सून नाही का त्याच्यावाली ते आनंदी, ते म्हणते रंजनाबाईची जे सून आहे ना तिची लहानपणीची मैत्रीण आहे म्हणते. नाही नाही हो का हो, चांगलं आहे, दोघी मैत्रिणी एकाच गावात. तर काय झालं? रिपोर्ट ऐकशील तू माई? हां सांग सांग. तर त्या गेल्या बाई भेटाले. हां तर मग बाई त्या गेल्या बाई त्या अंदर भेटाले. मग काय सांगू माय, ह्या सुभद्राबाईनं काय काय चुगल्या केल्या माय त्या रंजनाबाईजवळ. बापा रे, सुनीले मैत्रिणी चांगल्या नसतात, मैत्रिणीच घर फोडत असतात, तुमच्या सुनीलला सूट देऊन ठेवलेली आहे तुम्ही न, असं तसं. बापा रे, काय काय कान भरून दिले माय त्या रंजनाबाईचे, काय सांगू तुले. असं नका करून तसं नका करू, सुनीले असं काबूमध्ये ठेवा आणि तसं ठेवा. माय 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 माय, मी तर ऐकतच राहिली बापा त्या गोष्टी. आता माय बाई काहून ना ह्या रंजनाबाईला समजत नाही का, समजत नाही का हे सुभद्रा एक नंबरची आग लावी आहे म्हणून चुगल्या करते इकडल्या तिकडल्या, माहीत नाही का रंजनाबाईला? काय लय गोष्टी ऐकाव तिच्यावाल्या. म्हणू राहिली होती बाई, मी म्हणू राहिली होती ते सुभद्रा कुठं बोलू देते बाई आपल्याला, कुठं बोलू देते तिच्यासमोर आपल्या एक बी चालते का? मी ना म्हटलं तू उलटी मध्येच बोलू राहिली ती माय बाई, मग कुठं नांदी लागतं बाप्पा त्या बाईच्या, अर्कात बाई आहे ते. माय माय ल अर्कात आहे ना बाई ते सुभद्रा, लस अर्कात आहे, अशी कशी बाई आहे काय माहीत बाप्पा. आपल्या सुनील तर काढून दिलं घराच्या बाहेर, आता दुसऱ्याच्या सुनीली काढायच्या नांदी लागली. पण रंजनाबाईला बी समजायला पाहिजे ना, काय तिच्या गोष्टी आहे का आणि आपलं घर खराब करा. ते रंजनाबाई बी सांग का मी काय.
माय माय काय गोष्टी करू राहिल्या? अ कमला, अ गीता, कोण आहे सांग का मी, कोणाची गोष्ट चालू आहे माय बाई?
माय माय शांताबाई आली, शांताबाई नको सांगू माय बाई. हां ते माहीत आहे ना तुला रंजना तिची देराणी आहे तर जाऊ दे माय बाई, सांगू नको. आपल्याला काय करावं लागतं माय कोणाच्या घरातलं माहिती तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना शांताबाईला, शांताबाईच्या कानावर तर टाकायला पाहिजे होती गोष्ट. माताईचं तेच आहे माय बाई. हां आपण नाही फसलो पाहिजे म्हणतात, कोणं सांगितलं तर गीतानं सांगितलं, कोणं सांगितलं तर कमलानं सांगितलं, नाही का? शांताबाईला तर माहीत पाहिजे काय चालू आहे घरात. नाही नवीन नवीन सुनवारी आहे मायबाई. हां कायले कोणाच्या सुनवारीले त्रास व्हावं कोणाच्या ना. हां सांगून दे मायबाई, सांगून दे. शांताबाई उपट मासंग बोलली तर मग कायले बोलते हो, तुला माहिती आहे ना शांताबाई चांगली आहे म्हणून.
कोणाची गोष्ट चालू आहे माय, मला सांगा ना थोडी.
ये ये शांताबाई ये.
हो आली मी, सांग ना माय बाई कोणाची गोष्ट चालू आहे, कोणाच्या बाऱ्यात बोलू राहिल्या तुम्ही, काय झालं?
कमला सांगू नको माय, सांगू नको, सांगते का काय ते. शांताबाई कोणाची नाही, तुझ्याच घरची गोष्ट चालू होती.
आता माय बाई मा घरची गोष्ट काय चालू होती हो माय? काही प्रियंकाने काही केलं का? काही प्रियंकाची गोष्ट आहे का?
नाही नाही प्रियंकाची नाही आहे गोष्ट. ते नवीन सून नाही का तुमची, काय नाव आहे ते रंजनाबाईची सून, ते कंचन. कंचन.
आता माय बाई ते नवीन नवीन सून आलेली आहे, काय केलं माय बाई तिनं आणि तिच्या बाऱ्यात काय बोलायचं आहे?
नाही हो शांताबाई, तिनं नाही केलं काही, तिच्या बाऱ्यात गोष्ट आहे पण तिनं नाही केलं.
माय बाई पुरी गोष्ट सांगशील का? हां लवकर सांग काय झालं आता, लवकर सांग मला.
सांगू गीता सांग. नाही नाही माय तूच सांग माय बाई, तुला सांगायचं होतं तूच सांग, मी नाही सांगत.
काय झालं कमला सांग सांग का गीता काय झालं?
आता ते रंजनाबाईची तब्येत खराब आहे ना, तर गीताबाई आपली सुभद्राबाई आणि त्या सुभद्राबाईच्या त्या दोघी मैत्रिणी ह्या सर्व जणी गेल्या बाई. मी जाणार होती पण मी काही गेली नाही, ह्या गेल्या बाई चौघी जणी रंजनाबाईची तब्येत पाहिले.
हां तर मग चांगलं आहे ना माय, तब्येत पाहायला गेल्या तर काय झालं त्याच्यात?
पुरी गोष्ट ऐकू शांताबाई?
हां सांग सांग.
सांगते बाई कमला आता शांताबाईले, फक्त माझ्या नाव नाही आलं पाहिजे माय बी म्हणतात, माझ्या नाव आलं म्हणतात नाही तर सुभद्रा मासा चांगलीच भांडण करन. त्या वच्छलाबाईच्या सुना नाही का त्या तिघी,
हां, त्या तिघी सांगू नाही लवकर, काय रामरामान सांगू राहील, सांग ना पटकन.
त्या तिघी वच्छलाबाईच्या सुना आहेत, त्या रंजनाबाईच्या सुनीच्या मैत्रिणी आहेत का?
हो, ते आनंदी आहे बाई, ते तर लहानपणीची मैत्रीण आहे तिची, ते माहीत आहे मला. दोघी जण एकाच गावातले आहेत.
हां, तर त्या भेटायला गेल्या असं त्या कंचनले.
तर मग काय झालं? तर गेल्या तर गेल्या.
आपल्या नवीन नवीन सूनवायरीच्या काय दोस्तीने येऊ देतं म्हणे घरी, दोस्तीनेच घर बिघडवतात म्हणे. हां, दोस्तीनेच घरात भांडणं लावतात म्हणे. नवीन नवीन सूनवायरीले काय कोणासंग बोलू देतं म्हणे. हां, काही बोलू द्यायची गरज नाही म्हणे, काही नाही म्हणे, अशी म्हणत होती म्हणे. लय सूट देऊन ठेवली म्हणे तुला म्हणे आपल्या सुनीले म्हणे, एवढी सूट नको देऊन ठेवू म्हणे, नाही तर माझ्या घरच्यासारखी हालत होऊन जाईन म्हणे. माई सून कशी म्हणे अलग निघून गेली म्हणे लगेच, तर तू सून बी अलग निघून जाईन म्हणे. मा सुनीलेही म्हणे दोस्तीनेच बिघडवलेलं आहे म्हणे. ते सुभद्रा आहे ना, तर त्या रंजनाबाईला बैकून देत होती म्हणे आपल्या सुनवाईबद्दल.
माय माय माय, लहान नाही झाली त्या सुभद्राची.
मग नाही तर काय, मी तेच म्हणून राहिली. ते नवीन नवीन सून आलेली घरात नाही आणि तिच्यासोबत का असं वागणूक देतील काही? हां, अशी वागणूक करीन का? ह्या सुभद्राचं काही शोभते का? हां, असं शोभते का त्या सुभद्राचं कोणाच्या घरात नाही जाऊन अशी आग लावणं आणि चुगल्या सांगणं कोणाच्या सुनीच्या?
हो ना वा, तिच्या पोटीपाटी नाही ना, म्हणून तिला समजत नाही. आपली सून असतं घरात टिकवली नाही तिनं. हल्ली मोठी लोकांना सांगायले कसं ठेवायला पाहिजे सुनीले. तर आमच्या घरची पागल आहे ना, आमच्या घरची दिमाग नाही आहे, तिला थोडासा दिमाग कमी आहे.
मग नाही तर काय शांताबाई, आपल्या सुनीले एक वर्ष नाही टिकवलं म्हटलं बाई त्या बाईनं. 6 महिन्यात घराच्या बाहेर काढलं आणि पुऱ्या गावात नाही सांगत फिरते, माई सून अलग निघाली, माई सून अलग निघाली, माई सून मला हुंगत नाही, माई सून मासंग बोलत नाही, असं नाही तसं नाही.
मग नाही तर काय.
आणि म्हणते मा सुनीले बायाईनं बैकून दिलं म्हणते, गावातल्या बायाईनं दोस्तीने बैकून दिलं म्हणते. खरं सांग, तिच्या धाकानं तिच्या सुनीसंग कोणी बोले बी का बाई गावातलं? हां, कोणी बोले का? कोणी बाई बोले का तिच्या सुनीसोबत?
इनच काढली होती ना अलग, इनच काढली होती ना.
पण ते म्हणते ना शांताबाई, गावातल्या बायांना चुकल्या सांगितलं म्हणते मा सुनीले, म्हणून माई सून अलग निघाली म्हणते. मी ना काहीच नाही, मी चांगल्यानं वागवली म्हणते, मी काहीच बोललो नाही म्हणते मा सुनीले, काहीच दुखवलं नाही म्हणते.
अव म्हणा, ह्या गोष्टी ज्याला माहीत नाही त्याला सांग म्हणा. हां, आमच्या जवळ नको सांगू म्हणा.
मी नव्हती ना शांताबाई तिथं, मी नव्हती ना, ही गीता होती ना. मी असते तर मी म्हटलं असतं तिले, कोणत्या बाईनं चुकल्या सांगितलं म्हणे गावातल्या त्या सुनीले, हां तू सून अलग निघाली तर तूनच त्या सुनील टिकवलं नाही म्हणे घरात आणि गावातल्या बायाचं काय नाव होतं आणि गावातल्या कोणत्या बाया आहेत म्हणे अशा चुगल्या करणाऱ्या त्या सुनीजवळ तू आल्या?
नाही ना बा, ते स्वतःच बदमाश आहे ना, ते स्वतःच बदमाश आहे सुभद्री.
मग नाही तर काय शांताबाई, पण शोभलं नाही पण असं सुभद्राबाईचं बिलकुल नाही शोभलं. कोणाचं चांगलं नाही पाहू शकत ना ते सुभद्रा, कोणाचं चांगलं नाही पाहू शकत. कोणाच्या घरात चांगलं चालू आहे तर तिला चांगलं नाही वाटत.
पण खरं अशा बाया बी असतात नाही का, असतात अशा बाया.
मग नाही तर काय शांताबाई, असतात ना अशा बाया असतात. कोणाच्या घरात काय चालू आहे, कोणाच्या घरात कसं चालू आहे, कोणं काय आणलं कोणं काय नाही आणलं, त्याला सर माहीत राहते सर. कोणाच्या घरात कसं भांडण लावावं काय करावं हे तर चांगल्या नाही ते म्हटलं त्या सुभद्राबाईला चांगल्या ना.
नाही नाही, तिला एक बार बत्ती द्यास लागेल मला. हां, बत्तीवालीच आहे ते, तिला चांगली बत्ती द्या लागेल. लय दिवस झाले तिच्यावर हात सापच नाही केला मी ना. तसाही लय दिवसाचा दाता माया तिच्यावर. मी म्हटलं जाऊ दे बाई, सण तेवार येऊ राहिले, काय हिची इले बत्ती द्या म्हटलं, काय हिची पिटाई करा. पण पण नाही नाही, ऐकणार नाही ते, ऐकणार नाही तशी.
शांताबाई तिची काही पिटाई नको करू, तिला फक्त समजून सांगतो, समजून सांग.
बाई गीता, तिला किती वेळा समजून सांगत ना, हां किती वेळा समजून सांगणार तिले?
गीता, तुला माहीत नाही, याच्या पहिले मीनं तिला पकडलं एक दोन वेळा चुगली करताना त्या रंजनासोबत. हां, मा देखत ते चुगली करत होती, पण तिला मी तेव्हा समजून सांगितलं, माफ करून दिलं आणि तिला सांगितलं आता डबल तुझी गोष्ट मा कानावर आली तर तुला चांगली बत्ती देईन म्हटलं मी. हां, हसत हसत चालली गेली, हे, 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 अशी करत करत चालली गेली माय बाई. नाही नाही, ते लातूरची भूत आहे, ते बातून नाही माने.
काय हो माय शांताबाई, माय नाव घेऊ नको सांगशील माय त्या सुभद्राबाईले. हो माय शांताबाई, माय बी नाव नको सांगशील माय बाई, आम्ही तुला सांगितलं म्हणून. नाही ते येईन माय ते आमच्या दोघी संग भांडण करायला.
अशी कशी भांडण करीन हं? अशी कशी करीन? मग लागली का तिला भांडण करायला? दाखवतो ना मी तिले. तिनं शांताबाईला ओळखलंच नाही ना, ओळखलंच नाही तिनं चांगल्यानं. कोणाही संग पंगा घ्या, पण शांताबाईसोबत पंगा नाही घ्या.
ते तुला म्हणा तुझं घर सांभाळ. हा न तू काय बोलू राहिली, मी रंजनाला बोलू राहिली.
रंजना कोण दुसरी आहे का? हं, देराणी आहे ना माईवाली, दुसरी आहे का ते कोणी? तशी बी ते पोरगी म्हटलं माय तोंड पाहून तिच्या मायबापाने दिलेली आहे, रंजनाच्या भरोशावर नाही दिलेली आहे ते पोरगी, मा भरोशावर दिलेली आहे. मी म्हटलं होतं तिच्या मायबापाले द्या म्हटलं, मा भरोशावर द्या म्हटलं पोरगी. रिश्ता नव्हता हुराला म्हटलं तर मा भरोशावर दिलेली आहे म्हटलं त्या लोकांना. पाय ना माय बाई पाय, तरी कंचन एक शब्द नाही सांगितला म्हटलं मला, एक शब्द.
शांताबाई आता सांगायचं नाही तर सांगतो बाई तुले, त्या रंजनाबाईनं वच्छलाबाईच्या सुना नाही का, त्या मैत्रिणी आहे म्हणते त्या कंचनच्या, तर त्याचा अपमान बी केला म्हणते, रडत रडत गेल्या म्हणते त्याच्या घरून, त्या रडत रडत गेल्या.
नाही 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 नाही, एवढं झालं तरी मला माहीत नाही. कंचनने एक बार फोन करून नाही सांगितलं आणि त्याने नाही सांगितलं मला.
आता बाई त्याला वाटते कुठं आता, हां काय कोणाला सांगा, फालतूच्या फालतू बाबाला होऊन जाईन, आमच्या सासूजवळ गोष्ट जाईन. त्याही देतात ना माय तिच्या सासूले, माय त्या सुना बी त्याही सासरवाशाच आहेत ना माय बाई, त्याही चोरून लपून राहशील त्याच्या सासूच्या, त्याची सासू नाही म्हणते घरी.
हो व माय, त्याही सासरवाशा आहेत बिचाऱ्या तिघी. हां, आणि ह्या सुभद्राला शोभते का, शोभते का असं तिले? शोभीन असं काहीतरी करायला पाहिजे ना.
माय माय शांताबाई रडत गेल्या म्हणते व त्या, पण रंजनाला तर समजायला पाहिजे, रंजना तर समजदार आहे ना, ते कधीपासून त्या सुभद्रासारखी झाली. ते सुभद्रा काही म्हणेन तर काही रंजना ऐकत बसन का?
नाही नाही व, बरोबर बोलू राहिल्या तुम्ही. ह्या रंजनाला अक्कल आले पाहिजे होती. हां, कायले कोणाचं बोलून आपल्या घरात भांडण करा, आपल्या सुनीले बोलावं म्हणून.
मग नाही तर काय शांताबाई, ते मला रंजना बी तशीच वाटते.
सांग कामी आहे ना हो ते, सांग कामी आहे ना, जसं कोणा सांगितलं तसंच ऐकते ना ते. स्वतःचा दिमाग नाही ते वापरत ना, स्वतः दिमाग नाही वापरत. आताच ओळखतो कमी तिले.
पण खरं शांताबाई तुम्ही काही म्हणा, ते रंजनाबाई गलत करत आहे, पण लय गलत करत आहे. नवीन नवीन सुनवारी आली, एवढं नाही करायला पाहिजे. मग नाही तर काय नाही, त्या सुभद्राच्या गोष्टी काय ऐका लागतात का? हां, पानसटल्या गोष्टी असतात का लाजादीच्या गोष्टीले? मी तर एक गोष्ट नसतो ऐकत त्या सुभद्राबाईची, बोलतो भले की त्या सुभद्राबाई संग, पण गोष्ट एक नाही ऐकत बाई. माहित आहे मला बापा, ल चुगलखोर बाई आहे, ल घरफोडी आहे, माघरात बी एक बार भांडण लावलं होतं तिनं, त्यापासून कान पकडले रे बापा, काही नादी नाही लागत बापा त्या बाईच्या. होले हो लावतो फक्त मी, होले होन नाहीले नाही. मग नाही तर काय नाही, मी बी तसंच रे बापा, होले होन नाहीले नाही, माघरात बी मोठे भांडणं लावते बापा त्या बाईनं.
नाही नाही, तिचं हे चुगल्या करायची आदत मोडा लागेल मला, मला ढाई मोडा लागेल तिची, मीच मोडू शकतो. थांब ना तू, थांब ना आता, आता पाय तिची कशी हालत करतो मी तर.
पण पाहिजे नाही बी शांताबाई, आमचं नाव नाही आलं पाहिजे बाई म्हणतात. हां आता सांगू राहिलं तुले.
भिवू नका ना हो तुम्ही, तुमचं नाव नाही येत म्हणतात, मी आव ना, नाव नाही येत. आणि माहिती पडलं तर काय करून घेईन ते, काय करून घेईन?
नाही हो माय शांताबाई, मोठा झगडा करते रे बापा ते बाई, अडकात आहे म्हटलं म्हणून तुम्ही सांगून होते राहिली.
नाही व, सांगितलं चांगलंच केलं ना तुम्ही ना, चांगलंच केलं. पहिले तर मग घरचीला पाहतो मी, तिची पाचर पूजा काढतो आणि मग त्या सुभद्राला पाहतो.
हो बाई शांताबाई, काहीतरी करू हो माय, फालतूला फालतू त्या सुनाईला त्रास नाही झाला पाहिजे बाई. मग नाही तर काय माय, त्याही कोणाच्या पोरी आहेत.
मग नाही तर काय माय बाई, त्याही कोणाच्या पोरी आहे. ह्या सुभद्राला शोभते का असं? आपली तर सून नाही टिकवली एक वर्ष घरात नाही, चालली दुसऱ्याच्या सुनाईच्या बद्दल बोलायला. आपल्या सुनील तर टिकू नाही शकली, चालली मोठी दुसऱ्याच्या सुनीच्या बाबत बोलायला. मी काय म्हणतो, येतो मी.
शांताबाई, आता कुठे चालली तू?
जातो ना रंजनाच्या इथं जातो, पाहतो पहिले तिच्यासोबत बोलतो काय आणि काय नाही तर.
बरं बरं शांताबाई, भांडणं गिंडणं नको करशील नाही बाई, शांततेनं बोलशील. कसं शांततेनं समजून सांगितल्यात आणि भांडण करण्यात फरकच पडते. तू रंजनाबाईले चांगल्यानं शांततेनं समजून सांगशील, रागानं नको बोलशील.
नाही हो, टेन्शन नका घेऊ, मी चांगल्यानंच बोलतो. येतो मग मी.
का हो बाई कमला, आपण सांगितलं तर खरी बाई शांताबाईले, पण मला भेऊ लागत आहे माय बाई. आपलं नाव नाही आलं पाहिजे बापा याच्यात, आपलं नाव नाही फसलं पाहिजे. असं नाही झालं पाहिजे माय बाई, काही नाना कचरा आणि फणी घेऊन इचरा. आपलं कशातच काही नाही माय बहीण, आपलं नाव नाही फसलं पाहिजे. टेन्शन नको घेऊ माय बाई गीता, आपण काही खोटं नाही बोललो माय बहीण, काही खराब नाही बोललो, आपण चांगलंच सांगितलं शांताबाईले. हां, आपलं नाव काय लिहिन शांताबाई, काही आपलं नाव नाही उद्या, तू टेन्शन नको घेऊ. हां ते तर आहे म्हणा, काही खोटं नाही बोललो आणि आपण गलत नाही केलं तर आपल्याला काही भेव नाही आहे. मग नाही तर काय, ते सुभद्राची ढाई मोडणं लय जरुरी आहे, लय जरुरी आहे. ते लय चुकल्या करत आहे तिकडल्या तिकडल्या, शांताबाईच तिला सुधरू शकते. हो ते बी आहे माय.